जय भीम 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 जय भीम. तू ही भीम है, तू ही बुद्ध है, तू ही भीम है, तू ही बुद्ध है. तू ज्योति गुरु तू ही सामसी, तू ज्योति गुरु तू ही सामसी, हर नाम में तू समा रहा. जय भीम जय भीम जय भीम जय भीम. तू ही भीम है, तू ही बुद्ध है, तू ज्योति गुरु तू ही सामसी, हर नाम में तू समा रहा. जय भीम जय भीम जय भीम जय भीम. धम्म बांधवांनो, भीम जयंती संपूर्ण भारतात शहरा शहरातून खेडे विभागातून सुद्धा मोठ्या उत्साहात साजरी करतात. अनेक कार्यक्रमाचे आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बुद्ध उपासक व उपासिका अभिवादन करतात व तसेच त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. आणि असाच एक प्रसंग वाशिम शहराला लागून असलेले छोटेसे खेडे पार्डी एकबुर्जी येथील भीम जयंती निमित्ताने लेझीम पथक कला सादर करताना दृश्यात आपण पाहत आहात.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यास विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.